Parbhani जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पाऊस आणि पूर परिस्थितीमुळे शेतकरी हवालदिल झालेला असताना आता पालम येथील आपले पालम हा व्हाट्सअप वरील ग्रुप पुढे आला असून शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन एक दिवसीय धरणे आंदोलन करणार आहे. शेतकऱ्यांना पंचनामे आणि इतर सोपस्कार न करता सरसकट मदत देण्यात यावी, तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करण्यात यावा अशी मागणी या ग्रुपतर्फे करण्यात आली आहे. तर शेतकऱ्याला सरसकट पन्नास हजार रुपये, विद्यार्थ्यांची फीस माफी आणि घराचं नुकसान झाल्याला नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसह हा ग्रुप पुढे आला आहे.
मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांना कळकळीची विनंती, महाराष्ट्रामध्ये इतका भयानक पाऊस पडल्यामुळं व पालम तालुक्यामध्ये ढगफुटीजन्य परिस्थिती, इतका मोठा पाऊस आमच्या जीवनामध्ये कधीच झालेला नाही. भाऊ, एक शेतकऱ्याकडून कळकळीची विनंती, जे आपण एकवीस लाखांचा पलंग घेण्यासाठी टेंडर काढले, ते टेंडर काढल्यामुळं तुम्ही त्याच्यावर आराम करतील, झोपतील, परंतु आज घडीला पालम तालुक्यातला शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. आज शेतकरी हा सवाळ्यावर झोपायला सुद्धा त्याच्याकडे जागा नाहीये, पूर्ण ओला दुष्काळ झालेला आहे. अक्षरशः पालम तालुक्यातील शेतकरी एवढी बिकट अवस्था आहे. मी स्वतः अनेक घरांमध्ये जाऊन अनेकांना पाहिलं, त्यांच्या घरामध्ये दोन ते तीन फूट पाणी ऑलरेडी होतं, त्यांना रेस्क्यू करून पालम नगरपंचायतीमध्ये हलवण्यात आलं. इतका भयानक अवस्थेमध्ये महापूर होता. गोदाकाठ सुद्धा खरडून गेलाय. कमीत कमी दहा वर्षे लागतील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पुन्हा पीक येण्यासाठी. तरी माझी विनंती आहे, पाल आपले पालम ग्रुपच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं आहे, त्याची शासनानं दखल घेऊन सरसगट शेतकऱ्यांची कर्जमाफी, कुठलाही पंचनामा न करता सरसगट कर्जमाफी, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, सरसगट कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Shivaji Shinde, D L P news, Palam.